पण तर हे पूर कधी आला आपल्या इकडं?
आता खूप टाइम झाला.
तरी किती टाइम झाला?
2 घंटे.
चला मग पूर पाहू आता.
चला.
चला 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 चला. तर मी न पवन आता पूर पाहण्यासाठी खाली खाली जात आहे. हे पहा, तुम्हाला आता दाखवतो आम्ही पूर, पण त्याआधी आम्ही कसं चालत आहे ते पाहणं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे का पवन? तर आपण तुम्हाला हे पहा, हे जी नदी आहे, कोणती नदी पवन ही? पवन, नदी कोणती? हा पवन, ही का नदी कोणती आहे?
गंगा नदी.
बर बर, आपल्या गावाची गंगा नदी. हे पहा, इकडून फ्लड येत आहे आणि बरेचसे ग्रामस्थ तिथं उभे आहे. हे पहा, तुम्हाला दिसतंय का? आणि इथं ते वाट कशाची पाहत असतील तर ते काही लाकडं गिकडं जमा गिमा करण्यासाठी. हां, ते ग्रामस्थ काऊन उभे आहे तिथं पवन भाऊ?
ते लाकडं इकडे वाहून आले जमा करायसाठी.
हो का, म्हणजे इंधनाची सोय करायसाठी का नाही?
हो.
हां हां. आणि आपण कायसाठी आलो इथं?
बघायसाठी.
बघायसाठी. बर बर. आपण याचा मनसोक्त आनंद घेत आहे. आणि आपण आज जे हे पॉवर बँक बी आणलं आहे सोबत चार्जिंगसाठी. हां, तर हे किती मिनटं चालन पवन भाऊ, तुम्हाला अंदाज कसा वाटतो?
हे अर्धा एक घंटा चालेल.
अर्धा एक घंटा. कसं काय पाणी पडला होता?
खूप जोरात पडला होता.
पडला होता ना? तरी अंदाजे?
अंदाजे.
तर किती मिलीमीटर पडला?
खूप मिलीमीटर पडला.
अंदाजे तरी?
50-60 मिलीमीटर.
हा, बर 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 बर. या नदीच्या लाटायला पाहून तुम्हाला काय वाटतंय पवन भाऊ?
खूप आनंद वाटतोय.
कसं वाटतंय?
भारी.
भारी का?
हो.
आणि ह्या ज्या लाटा आहे ह्या कोणत्या गावातून येत आहे?
हे इकडून खामखेड.
आणि दुसरं गाव कोणतं आहे?
इकडं आता कवळ्याच्या धरणात.
नाही नाही नाही, त्या खामखेडजवळ पण एक गाव आहे ना.
गोंधनखेड.
हां, तर चला तुम्हाला दाखवतो आपण. हे पहा, आता 2 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. आपल्याकडे 10 मिनिटाचा व्हिडिओचा बॅकअप आहे. त्यासाठी आपण पवन भाऊला घेऊन आलेलो आहोत. पवन भाऊ आपल्याला बऱ्याचसं कंटेंट देत आहे. त्यांच्या जे जसं जसं त्यांना जसं जसं जमतं आहे कंटेंट द्यायचं तसं तसं कंटेंट देत आहे ते. पवन भाऊ आता एक कृती करणार आहे, चिप पाहण्यासाठी ते निघाले आहे. हां पवन भाऊ, तर सापडला का दगड? आता काय करणार आहे आपण सध्या? हां, कोणती घटना आहे?
पाण्यातून इकून तिकडे फेकणार आहे.
इकडं का? हां, तर एक सॅम्पल, एक नमुना अवकाश. हां.
अरे हो.
हो, डुबला तो, डुबला डुबला डुबला. दुसरा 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 ट्राय वेळ. तर दुसरा प्रयास चालू आहे. प्रयास नाही नाही, हिंदी शब्द आला तो तर. चला घ्या, आता दुसरा प्रयत्न करा पवन भाऊ तुम्ही. तुमच्या दगडाला घवघवीत यश मिळो. <laughs> तिसरा करा प्रयत्न. आणि दगड चांगले उचला, कारण इथं बऱ्याचशा ठिकाणी चांगली घाण दिसते. हे का?
पाणी लय वेगाने जात आहे, त्याच्यामुळे दगडच पुढे जात नाही.
हो का? एखादी चिप गिप घ्या, मग नंतर आपण कसं ते पहा, आता जर पाणी जर पडला हा समजा, आपले जे हे कंटेंट आहे हे पोरच पाहणार आहे, त्यासाठी पवन भाऊला मुख्य आकर्षण म्हणून आणलेलं आहे व्हिडिओ काढायसाठी. पवन भाऊ, तुमचा दगड डायरेक्ट तिकडे गेला, याच्यावर तुम्ही खुश होऊन काय म्हणणार आहे?
काहीच नाही.
काहीच नाही. फुकट ऊर्जा गमावली म्हणा का नाही?
हो.
हा, पण मजा येते का नाही?
आधी बॉटल आली भाऊ.
बॉटल आली. हे पहा, हे अशा बॉटल पण येऊ शकतात, तुम्ही त्या पकडायच्या. तुम्ही जर असाल पुराच्या ठिकाणी, तर आमच्या गावाचा जो पूर आहे तो सगळ्यात भारी पूर आहे असंच आमच्या ग्रामस्थांना वाटते.
बिना बिना लाईनीचं पाणी.
तर पवन भाऊ, तुम्हाला काय वाटते, तिकडं जे लोक अटकेले, हे पहा, हे या साईडला जे लोक अटकेले त्याच्याबद्दल तुम्हाला काय दोन शब्द सांगता येईल ते मला मराठीत सांगा.
आता त्यांना असं झालं घरी लवकर जायचं, पण पूर आला.
हां हां
आता पूर जेव्हा संपेन तेव्हा ते जाऊ शकतात.
हां, पूर जेव्हा संपेन तेव्हा जाऊ शकतात,
हा, आणि आपण हेच हेच म्हणू की लवकरात लवकर पूर संपाव.
लवकरात लवकर पूर संपवा आणि त्याची मनोकामना पूर्ण व्हावं.
हा. हा.
पण मला तर वाटतंय काही पूर जात नाही हा, मग याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, जाईन जाईन.
कधी जाईन?
जात जात.
वाजते काय 12?
हा, नाही नाही.
12 वाजते का?
नाही, 12 नाही वाजत.
मग
पाणी पहिले इथलं होतं, आता तिथे गेलं, लवकर समाप्त होईल.
हां, किती लोक गेलं का? म्हणजे सर्वात पहिले पवन भाऊ इथं आले होते, त्यानंतर मग त्यानंतर हळूहळू पाणी इकडे गेलं, नंतर पवन भाऊ घरी गेले. मग मी पवन भाऊला घरून व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांना इथं आणलं. त्यांनीच मला अशी कल्पना दिली की पाणी भरपूर आलं आहे आपल्या नदीला. तर तर आता आता हां कोण खरंच काय आमच्या जे आमच्या इथले ग्रामस्थ काही फसलेले आहे तिकडं.
नाही तर आपल्या इकडे जी मंगलाबाई बी तिकडे फसेले का? मंगला मावशी. <laughs>
हां,
हा, ते आपल्या जिजाऊनगरचे ते मंगला मावशी तू सुद्धा तिकडे फसलेली आहे.
ते पहा, सगळे लोक फसलेले आहे तिकडं, ट्रॅप झालेले आहे या पाण्यामुळे. हे पाणी अवकाळी पाणी झाला, बरं झालं मी लवकर आलो शेतातून, नाही तर मी बी फसलो असतो. आणि हे पहा, असा वाहत येत आहे सध्या. हे पहा वातावरण आणि हे पाणी हळूहळू हळूहळू दृश्य वाढत आहे. बरेचसे लोक जमलेले आहे पाणी पाहण्यासाठी आणि आपण पण जमलो आहे. बिना माईकचा व्हिडिओ बनवत आहे आपण, <laughs> माईक सोडून व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे आपल्याला कसं, आपल्याजवळ एक पॉवर बँक आहे, त्यामुळं आपल्याला बनवले येत नाही व्हिडिओ, आणि व्हिडिओ बनवणे फार. तर आपले पवन भाऊ आता रिसर्च करणार आहे की काय ह्या पाण्याचा किती घंटे आता संपणार आहे हे, त्यासाठी एक कॅल्क्युलेटर घेणार आहे आणि कॅल्क्युलेटरनुसार ते आता वर्तवणार आहे. त्यासाठी एक फोटो घेतात ते फोटो म्हणजे ते इन्स्टा, फेसबुक, रीलमध्ये टाकण्यासाठी सगळ्यात योग्य फोटो आहे, फोटो नाही फोटो व्हिडिओ आहे. हां पवन भाऊ, तुम्ही काय करू राहिले विचार?
व्हिडिओ शूटिंग घेऊन राहिलो.
ही व्हिडिओ शूटिंग कशाबद्दल आहे?
सहज.
मेमोरी म्हणून.
हा, इंस्टाग्रामवर टाकायला, फेसबुकवर टाकायला.
हां, रील्स बनवणार एक काय तुम्ही?
हो, मित्रांना दाखवायला.
मग ते आता पवन भाऊनी खिशात मोबाईल टाकलेला आहे. आत्ताच्या काळातली जी पोरं आहे त्यांच्याजवळ प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. हे फक्त करोनाची देण आहे, नाही तर याच्याकडं काही आलं नसतं. आम्हाला 10-10 11व्या वर्षी नाही 11व्या वर्गात मोबाईल भेटले.
करोनाचं कसं काय वाटतंय?
करोना आला मस्त आमच्यासाठी, लहान मुलांसाठी खूप भारी काम करून गेला आणि दहावीच्या मुलांसाठी तर खूपच भारी, त्यांना बोर्डाचे पेपर द्यायची गरज नाही पडली.
पास झाले की ते पण?
हो.
पण अभ्यास कधी केला मग त्यानं?
काय माहीत.
हो का? बरं, तुम्हाला काय वाटतं यावर्षी GDP कसं काय आपली?
चांगली राहील.
अहो, तिच्यात काय काय आहे?
काय माहीत.
तर तुम्ही काय करणार आहे तिच्यावर?
मी आता संशोधन आणि R&D करणार आहे.
बर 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 तुम्ही R&D केलं की मला त्याच्याबद्दल कळवा.
बर.
तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पवन भाऊला बी माहिती आहे GDP काय आहे आणि आर्थिक इन्फ्लेशन काय रेट आहे आपल्या भारताचा. हे पहा, त्यांनी बोटाने सांगितलं, म्हणजे त्यांना तोंडाने नाही सांगितलं, पण त्यांनी सांगितलं 6.5%. एवढा कसं काय दर आहे पवन भाऊ?
हा.
एवढा दर कसं काय?
आता ते इतकं कसं काय आपल्याला माहीत नाही.
इन्फ्लेशन रेशो काय आपला, एखादं पुस्तक एक्झाम्पल सांगा.
म्हणजे आता समजा एखादं पुस्तक आपण यावर्षी 100 रुपयाचं घेतलं आणि ते जर का पुढच्या वर्षी घ्यायचं असलं तर मग 106 रुपयात भेटतं.
हां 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 हां, याला म्हणतात इन्फ्लेशन.
म्हणजे 6 रुपयाच्यावर वाढले.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. तर चला, आता डबल पूर पाहू आपण. पूर आता थोडा खाली गेलाय, म्हणजे आता सांगा पटकन, पाणी कसं काय झालं आपल्याकडं?
पाणी आपल्याकडं काहीच नाही पडत.
काहीच नाही पडला. हा कितवा पाणी आहे आपल्याकडं?
दुसरा.
दुसरा पाणी आहे का? बर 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 हे पाणी बरंचसं वाढलंय नदीला, याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
हे वर पाऊस पडला.
वरी पाऊस पडला का? इकडं नाही पडला ना?
नाही नाही.
नाही का?
इकडे पडला पण थोडा पडला.
थोडा पडला आणि आता थांबला ना. ते पहा, अशा अवस्था होतात. मग इकडून इकडला माणूस इकडं अटकते आणि तिकडला माणूस तिकडं अटकते. बर, अर्धा घंटा झालेच लोक अटकेले तिकडं. पण अचानकच आलंय. मी घरी.